महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे तो म्हणजे आपल्या नगर जिल्ह्याला आणि नगर शहराला जे अहिल्यानगरचं आपण नाव दिलं आहे, त्या पार्श्वभूमीवर अहिल्यादेवींचं एक भव्य स्मारक उभा करण्याचा आपण संकल्प केलेला आहे. साधारण त्याचा एक आराखडा आमच्याकडे आलेला आहे तयार होऊन, तो साधारण 350 कोटी रुपयाचा आराखडा आहे. त्यामध्ये एक 100 फुटाचा अहिल्यादेवींचं पुतळा उभा राहील आणि मग त्यांच्या जीवनपटावर अहिल्यादेवींच्या जीवनपटावर सृष्टी तयार करण्यात येईल. अध्यासन केंद्र आहे. बाकी मग ते ज्ञानेश्वर मंदिरामध्ये सुद्धा अध्यासन केंद्र आहे, ध्यानधारणा करणारे केंद्र, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. तर मला वाटतं या संपूर्ण प्रक्रियेमध्ये या दोन्ही प्रकल्प लवकर मार्गी लागावे, कारण कसं आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात या दोन महत्त्वाकांक्षी प्रकल्प राबवण्याचा मला वाटतं पहिल्यांदाच एक प्रयत्न सुरू झालेला आहे. आणि मला पालकमंत्री म्हणून मला ते भाग्य मिळतं आहे की या दोन्ही प्रकल्पाला चालना देण्यासाठी आम्ही आता विशेष प्रयत्न करतो.